शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अतिवृष्टीच्या अनुदानात तफावत, काहींना कमी तर काहींना जास्त, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. जाहीर केल्याप्रमाणे वाटप करावी, वगळलेल्या मंडळाचा यादीत समावेश करावा, टेंभुर्णी, कुमारझरी आणि अक्कलदेव मंडळातील शेतकऱ्यांची मागणी. बोगस मतदान होऊ नये यासाठी प्रशासन सजग, यादीत दुबार मतदारांना येणार 2 स्टार, महापालिका निवडणूक विभागाचे स्पष्टीकरण. प्रारूप मतदार यादीवर 22 नोव्हेंबरपर्यंत हरकती स्वीकारणार. पुण्यातील कोट्यावधींच्या जमीन व्यवहारात पार्थ पवार अडचणीत. 1800 कोटींची शासकीय जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीला 300 कोटींना विकल्याचा आरोप. हवेलीचे सहदुय्यम निबंधक तडकाफडकी निलंबित. मुख्यमंत्र्यांचे चौकशीचे आदेश. चौकशीसाठी एक सदस्यीय सदस्य समिती. आता दिव्यांगांना मिळणार वाढीव मानधनाचा लाभ. दरमहा 1500 ऐवजी 2500चे अर्थसहाय्य. शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना आधी मिळणारे 1500 रुपये वाढवून आता 25 रुपये अनुदान करण्यात आले. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीग्रस्तांना भरीव मदत. 918 कोटींची मदत मंजूर. शासनाची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. शासनाने केली आर्थिक मदत मंजूर. किनवट तालुक्यात 37% सुधारित पैसेवारी जाहीर झाली. शेतकऱ्यांना दिलासा. विविध मंडळांमध्ये झाली होती 43 वेळा अतिवृष्टी. जिरायती पिकांचे तब्बल 33% अधिक नुकसान. बांगलादेशात कांद्याच्या दराने गाठली शंभरी पार. निर्यातदारांनी केली आयातबंदी हटवण्याची केंद्राकडे मागणी. भावात तब्बल 6 पटींचा फरक असल्यामुळे नाराजी. भारताचा प्रमुख कांदा आयातदार देश असलेल्या बांगलादेशमध्ये कांद्याचे होलसेल बाजारभाव तब्बल 100 रुपये प्रति किलोच्या घरात पोहोचले असून तेथील ग्राहकांना महाग दराने कांदा खरेदी करावा लागतोय. या वाढलेल्या भावामुळे लासलगाव येथील कांदा निर्यातदारांनी केंद्र सरकारकडे बांगलादेशातील कांदा आयातबंदी हटवण्यासाठी तातडीने प्रयत्न करावेत अशी मागणी केली. वर्धा जिल्ह्यातील 661 महिलांना लाभाची अपेक्षा. 1363 महिलांना लाभ. SC, ST आणि BPL प्रवर्गाला मिळतोय लाभ. शहरी भागात 600 रुपये तर ग्रामीण लाभार्थ्यांना 700 रुपयांचं मिळते अनुदान. जालना जिल्ह्यातील अनुदान घोटाळा सातवा आरोपी बीड येथून जेरबंद. आरोपीस न्यायालयाची 9 दिवसांची पोलीस कोठडी. मंचर परिसरात तब्बल 20 बिबटे, पेटला कोंबड्यांचा फडशा, पशुधनावर हल्ले. वन विभागाने लावले 7 पिंजरे. नेपाळचे 5298 शेतकरी अनुदानापासून वंचित. अतिवृष्टीचा फटका. तालुक्यात 33 कोटी 80 लाखांची मदत वर्ग. हंगाम सुरू झाल्यावर प्रशासनाने फेर वस्तुनिष्ठ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. पार्थ पवार यांनी घेतलेली 40 एकर जमीन बॉटॅनिकल कंपनीला दिली होती भाडेपट्ट्याने. व्यवहार पूर्ण झाला नसल्यामुळे सातबारावर नोंद नाही. सरकार चौकशी करणार.
महाडीबीटीमधील 1.75 लाख अर्ज पोकराकडे वर्ग, फेरअर्ज करण्यापासून शेतकऱ्यांना दिलासा, दुहेरी अर्जाची सुविधा बंद. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात 6 वर्षांमध्ये 6,000 कोटींचे अनुदान वाटले जाणार आहे. कृषी विभागाच्या मूळ योजनांपेक्षाही लवचिक आणि गरजेनुसार बाबींकरता पोकरातून वैयक्तिक अनुदान मिळणार आहे. त्यासाठी 7,201 गावे निवडण्यात आलीत. या गावांमधील शेतकरी पूर्वी अनुदानासाठी महाडीबीटी संकेतस्थळावर अर्ज करत होते, मात्र पोकरात समाविष्ट झालेल्या योजनेकरता महाडीबीटीमध्ये अर्ज करणार लागणार आहे. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीने जमिनी खरवडल्या, 6 कोटींच्या निधीची मागणी. 4257 शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान. गडचिरोली जिल्ह्यात धान नोंदणीच्या बोगस प्रक्रियेला चाप, पुढील आठवड्यात नोंदणीला प्रारंभ होण्याची शक्यता. आधार क्रमांकावरूनच नोंदणी, गतवर्षीच्या समस्या मिटणार. धुळे जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी अनुकूलता, धरणे ओव्हरफ्लो, अवकाळीने पिकांचे नुकसान केले, मात्र पाणीसाठा वाढवला, पिण्यासाठी आणि शेतीसाठी नियोजन. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीमध्ये तफावत, जाहीर पॅकेजप्रमाणे खात्यात रक्कम जमा होत नसल्याची तक्रार, शेतकऱ्यांचा असंतोष वाढण्याची शक्यता. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले असले तरी मात्र मदतीचा तपशील देखील जाहीर झाला असला तरी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणारी रक्कम आणि जाहीर पॅकेज यात तफावत दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढत असून शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Ladki Bahin योजनेच्या 65% KYC अपूर्ण, 12 दिवस शिल्लक, तांत्रिक अडचणी खूप. 2.40 कोटी एकूण लाभार्थी, त्यातील 80 लाख महिलांची KYC पूर्ण. जालना जिल्ह्यात मोसंबीचे दर 20,000वर, 100 टनांची दररोज आवक, चांगल्या मालाला भाव. दिल्ली, कानपूर आणि कोलकाता येथून मोसंबीला मोठ्या प्रमाणात मागणी. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट, बातमीने महाराष्ट्रामध्ये खळबळ, 2.5 कोटींची सुपारी, बीडमधून 2 संशयितांना ताब्यात घेतले. पक्ष बदलणारे बाजार बसवे शेतकऱ्यांना काय मदत करणार, उद्धव ठाकरे यांची जोरदार टीका. करजखेडा येथे शेतकरी संवादामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. नवीन कांदा पिकाचे नुकसान तर जुन्याला देखील अपेक्षित भाव नाही, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. 6 महिन्यांपासून कांद्याला मिळेना उच्च चांगला दर. मराठवाड्यात 29 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 कोटी रुपये जमा. पुरामुळे 32 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील पिकांचे नुकसान. पावसामुळे हळव्यानंतर आता गारवा भात देखील उद्ध्वस्त. 5 लाख हेक्टरवरून जादा भात पीक नष्ट झाल्याची भीती. कृषी विभागाचा आकडा केवळ 76,000 हेक्टरचा. गंगाखेड तालुक्यातील टाकळवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी थेट गावच विकलेला काढले. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर देखील गावात रस्ता नाही, पावसाळ्यात हाल. टाकळवाडीच्या या हाल अपेष्टा प्रशासनाच्या उदासीनतेचा जिवंत पुरवठा आहे. एका बाजूला विकसित महाराष्ट्राचे स्वप्न रंगवले जात असताना दुसऱ्या बाजूला रस्त्यासारख्या मूलभूत सुविधा देखील यासाठी झगडणारे टाकळवाडीसारखे गाव आजही रस्त्यासारख्या मूलभूत सुविधांच्या विषयावर प्रतीक्षेत आहे. खतांच्या दरवाढीचा गाव शेतकरी त्रस्त, शेतकऱ्यांवर तिहेरी आघात. खताच्या बॅगमागे 900 रुपयांची वाढ.
राज्यात गुलाबी थंडीची चाहूल धीम्या गतीने. मुंबईसह राज्यात तापमान घसरू लागले. शनिवार नंतर थंडी. नागभीड तालुक्यात धान खरेदीमध्ये शेतकऱ्यांची मोठी लूट. शासकीय खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे व्यापाऱ्यांकडे धाव. ऑनलाईन नोंदणीचा फटका. गोंदिया जिल्ह्यात बळीराजाला मदतीची प्रतीक्षा. 3 कोटी 50 लाख रुपयांची मागणी. सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात नुकसान. निफाड तालुक्यात अतिवृष्टीची 33 कोटींची मदत वितरित. 5,500 शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. तांत्रिक कारणामुळे प्रकरणे प्रलंबित. सातबारा कोरा करणाऱ्यांचे आश्वासन कुठे गेले? देवेंद्र फडणवीस हे फसवे मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे यांची टीका. कृषी सहाय्यकांचा शहरातूनच चालतोय कारभार. आष्टी तालुक्यातील परिस्थिती, अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष, शेतकऱ्यांमधून होतोय संताप व्यक्त. बांगलादेशच्या निर्णयाचा सोयाबीनला धोका नाही. भारताला यंदा सोयाबीन निर्यात कमी करावी लागणार. बांगलादेशने अमेरिकेसोबत सोयाबीन आयातीचा करार केल्यामुळे भारताच्या निर्यातीला फटका बसेल अशी चर्चा बाजारात सुरू आहे. पण बांगलादेशने मागील हंगामापासून भारतीय सोयाबीनची खरेदी कमी केली आहे. त्यातच यंदा भारतातील उत्पादन 20% घटलं. त्यामुळे निर्यातीसाठी यंदा सोयाबीन कमी प्रमाणात उपलब्ध असेल. उत्पादित केलेलं पांढरं सोनं विकायचं कुठं? फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रश्न भेडसावतोय. कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. मिरजगावला जायला क्विंटलला 400 रुपयांचा खर्च. शिऊर कृषी उत्पन्न उपबाजार समितीत मक्याचा प्रश्न तापला. व्यापाऱ्यांची मनमानी, शेतकऱ्यांमध्ये संताप. ग्रामीण रुग्णसेवेचा कणा बळकट होणार. राज्यात 1440 वैद्यकीय अधिकारी पदभरती. आरोग्य क्षेत्राला दिलासा. आचारसंहितेचा कामगारांना फटका. भांडे वाटप थांबले. दोनच केंद्रे तेही बंद. 14 केंद्रांचा पत्ताच नाही. यवतमाळ जिल्ह्यात वर्षभरात न्यायालयाच्या निर्णयाचा विसर. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.